नमस्कार मित्रांनो, मी omkar, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला मी बोललो होतो की आपल्याला जायचं म्हणून, म्हणजे म- काळकाई Dahihandi फोडून झाले, आता आम्ही जातोय जाधववाडीतनी फागेवाडीत. तर चला बघूया आजचा दिवस कसा होतो तो, काय होतो तो. बाकी हे नवीन तुम्हाला टी शर्ट दिसत असते मी घातलेले आहेत ते, हे यंदाचे टी शर्ट आहेत ते. तर मित्रांनो, तुम्हाला दिसते वरून सगळे हंडी फोडून आलेत खाली. हे बघा, सगळेजण इथे जमले आहेत. हे बघा, इथे आता सात थराची एकदा प्रैक्टिस करते, त्याच्यानंतर मग आपण खाली नाक्यावरती जायचंय. तर हे सगळे आता जात्यावरती जातं वाटतंय. बघा, सगळी लहान लहान पोरं आले Dahihandi फोडून. आणि मी इकडे शिंदे काकांच्या दुकानात उभा आहे बघा. हम्म. इथे सगळेजण बसले ते बघा. हे बघा, थोड्या वेळा इथे प्रैक्टिस करते सहा थराची आणि मग जाऊ पुढे.
बना व्हिडिओ अजून.
तर मित्रांनो, हे बघा, तुम्ही बघू शकता लहान लहान मुलं थर लावले आणि बाबूजा इथे बसलाय पुढे. हे बघा, अरे अरे, पडले खाली.
पाय सरतात इथं माझा. अरे पाय सरतात तर
झाडाले Dahihandi मित्रांनो यांची.
तिथली ना होणार.
हे बघा, इथे वरती आहे आणि सगळीकडे पब्लिक. हे माझे आहे आहे बघा इकडे. तर मित्रांनो, परत प्रयत्न करतात लहान लहान मुले. हे बघा, तुम्हाला दिसत असेलच. हे बघा, हा दुसरा प्रयत्न लहान मुलांचा. ह्या प्रयत्न ते फुटते की नाही काय माहिती.
पडणार. नवतला नवतला.
हे बघा, अर्णव पोचला वरती, पोचला पोचला पोचला.
खाली करायला पाहिजे.
होड. तर मित्रांनो, हे बघा, सगळेजण इकडे आले होते. हे बघा, पाऊस पण सुरुवात झाली यायला मागे. हे बघा पब्लिक सगळेजण. पाऊस पण आला आत्ताच नाही. हे बघा, सगळेजण येत आहेत. सावकाश सावकाश. हे बघा सगळी पब्लिक हा येत आहेत. हे बघा, हे बघा, ए किचाट. तर मित्रांनो, हे बघा सगळेजण आता ह्या सगळ्या शिंद्यांच्या इथले हंडी फोडायला आलो आम्ही सगळेजण. हे बघा, हा शिंद्यांच्याकडे बघा हंडी इथे तुम्हाला दिसत असेल वरती. लहान लहान पोरं एन्जॉय करतात, नाचतायत. म्हणजे मोठ्या मुलांची तुम्हाला बघायला भेटेलच, सोबत लहान मुलांची पण बघा तुम्ही. हे बघा, हाऊस आहेत सगळेजण. हे बघा गँग किती बघा, पब्लिक फुल.
तर मित्रांनो तुम्हाला मागे सगळे दिसत असेल, हे बघा सगळे एन्जॉय करतायत. आता हंडी फोडलेली आहे, आता पुढे जायचंय. हे बघा तर मित्रांनो सेकंड पण दुसरी पण हंडी आहे, ते पण आता पोहोचताय, तुम्हाला दिसत असेल व्यवस्थित. हे बघा बस बस बस. मित्रांनो इथून सगळे आता निघाले, तर आता पुढे जातो वरती आम्ही. ते सात थराची त्यांनी प्रैक्टिस करायची सात थराची, नंतर मग पुढे जायचंय. हे बघा इकडे सगळे लहान मुलं खेळतायत, हे बघा एन्जॉय करतात पूर्ण. दिसत असेल व्यवस्थित. हे बघा दरवर्षी मित्रांनो अशीच मजा असते इथे जाधववाडी फागेवाडी. हे बघा हे बघा सगळेजण येतात सावकाश सावकाश. मी पण जातो का त्याला या वड्या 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 चला. तर मित्रांनो तुम्ही बघितलात किती एन्जॉयमेंट करतात ते लहान लहान मुलं, तुम्हाला दिसत असेल मागे. हे बघा असेच ब्लॉग तुम्हाला भेटतील नवीन नवीन, फक्त लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळी पोरांनी एन्जॉय केलं, खूप तुम्हाला दिसत असेल मित्रांनो. आता आपण जाऊया होळीवरती, म्हणजे पहिले आमची होळी लागायची तिथे आम्ही जातोय आता. तिथे पण तुम्हाला दाखवू सात वाजता आता प्रैक्टिस करायची आणि मग पुढे जायचं आपल्याला. तर मित्रांनो हे बघा चिल्लर पगी बँक तुम्हाला दिसत असेल. हे बघा सगळेजण इथे जमा झाले तिथे. एक मिनिट तुम्हाला दाखवतो. हे बघा इकडे सगळे ते शेवटचे त्या साईडला पब्लिक आहे बघणारे. आता इथे सात थराची प्रैक्टिस करते आणि मग पुढे जाऊ. लहान मुलांची तर आम्ही चार थराचा प्रयत्न करतोय, मी तुम्हाला दाखवलेच आता तयारी सगळी चालू आहे ती चार थर लहान मुलांचे. तर मित्रांनो आम्ही लहान मुलांचे चार थराचे प्रयत्न करतो, तुम्हाला दिसत असेल लहान लहान मुलं आहेत त्यांना पण सलामी द्यायची आहे चार थर. म्हणजे आताच आमचा प्लॅन ठरला, प्लॅन काय नव्हता. तर हे बघा तुम्हाला दिसत असेल चार थराची सलामी देत आहेत, म्हणजे ते प्रैक्टिस आहे सध्या तरी. हे बघा तर मित्रांनो सगळी लाटा लाटा आधीच हे पाऊस पण आला टायमावरती. हे वातावरण ढगाळ एकदम. तर मित्रांनो परत एकदा प्रयत्न करतायत, मगाशी खाली आले, बघूया लागतात का चार तर. सगळ्यांच्या किती बघा किती सपोर्ट करायला. हे बघा
चालली.
तर मित्रांनो चार थर लागतायत बहुतेक, चान्सेस कमी वाटतात पण.
आमचं लवलं येड्या.
ए आले खाली आले खाली, परत अयशस्वी प्रयत्न. ए बघा
अरे मागून भिजवला.
तर मित्रांनो हे बघा एका छत्रीत कसे सगळेजण राहिलेत. ते बघा एक दोन तीन नेमके छत्रीत आहे बघा. ए बघा. तर मित्रांनो बघितला तुम्ही मगाशी किती पब्लिक होती, आता काहीच पब्लिक नाही, सगळेजण गेले तिकडे शेड खाली. ते बघा तुम्हाला दिसत असेल हे बघा इथं भांडण झाले आहेत आणि तिकडे सगळे शेड खाली गेले. ते बघा पाऊस बघा कसा जोरात पडतोय. ए बघा
आपली शेड लय भारी आहे. अशा प्रकारे सगळ्यांचे पोचे भिजलेले आहेत.
तर हे बघा सगळेजण वाडीतली माणसं पण आहेत बघायला, तुम्हाला दिसत असेल. नाही तर परत एकदा थराचा प्रयत्न म्हणजे थर लावताय, तुम्हाला दिसत असेल. हे बघा तिथला अयशस्वी प्रयत्न झाला, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही, आपण परत एकदा प्रयत्न करू खालती लहान मुलांच्याच. हे बघा अर्णव परत वरती चाललाय,
माणसं बदलली.
उठला मित्रांनो चौथा थर, एक दोन तीन.
तर हे बघा मित्रांनो, दडपण पण आता चाललाय. आले खाली, आले खाली, आले आले. परत एकदा यशस्वी प्रयत्न आला. हो यशस्वी, मागे पब्लिक आहे सगळ्यांना. तर मित्रांनो आता परत हंडी फोडायची तयारी चालू झाली. हंडी काय फुटणार आहे, इथे काय चार थराचा प्रयत्न करत नाही आहेत, डायरेक्ट हंडी फोडायची. तुम्हाला दिसत असेल आता व्यवस्थित. हे बघा, एक पहिला थर, हा दुसरा थर. अर्णव पोचला वरती आहे बघा. हे बघा, फक्त उभा राहायची जरा गरज आहे, थोडा उभा राहिलं की फुटेल हंडी. अर्णव उभा राहिलाय बघा, फुटली आता हंडी. मित्रांनो इथले आता हंडी फोडून झाली, आता आम्ही जातोय पुढे, म्हणजे आमच्या ते काकाच्या इथे. मागे तुम्हाला सगळी दिसत असेल पब्लिक.
ओंकार एवढा काढतोय आपण.
एक दोन तीन चार पाच बदले पाच.
यश.
तर मित्रांनो इथली आता प्रैक्टिस झाली कंप्लीट, आता आम्ही जातोय पुढे. तुम्हाला मागे दिसत असेल सगळेजण येत आहेत ते, मागे तुम्हाला दिसत असेल सगळेजण. आता जातोय पुढे. पुढे आता जायचं आपल्या मंदिरात, काळके मंदिरात. तिथून मग पुढे नाक्यावरती जायचं आपल्याला. तर मित्रांनो हे बघा सगळेजण चालले, तुम्हाला दिसत असेल. हे बघा हे बघा सगळेजण चालले आता पुढे. पाच थर मित्रांनो आपले यशस्वी प्रयत्न झाले पाच थराचा, तो तुम्हाला दिसेल व्हिडिओमध्ये. मागे सगळे पब्लिक पण. मी आणि दर्पण इथून मधून चालतोय आणि बाकी सगळी तुम्हाला दिसत असेल मागे. तर मित्रांनो सगळेजण आम्ही आता काळके मंदिरात आलो, तुम्हाला दाखवतो सगळेजण माणसं आहेत ते हँडवाले. हे बघा भाई, हे बघा सगळेजण इथे बसले. आता काळके मंदिरात जाऊया आतमध्ये. आतमध्ये पण आहेत लोक, ते पण मी तुम्हाला दाखवतो. हे बघा सगळेजण काळके मंदिरात आलेत. हे आपली काळके देवी तुम्हाला सगळ्यांना व्यवस्थित दर्शन करा. आणि हे बघा तर आता देवीचे दर्शन घेणार आणि पुढे जाणार आम्ही सगळेजण आता. हे बघा तर मित्रांनो आम्ही आता मंदिरात होतो, मंदिरातलं दर्शन वगैरे घेतले, आता पुढे जातोय. इथे पण हांडी असेल, तुम्हाला इथून दिसते की नाही मला माहिती नाही, मी तुम्हाला झूम करून दाखवतो एक मिनिट. हे बघा आता इथे जायचंय. खालती जावं तिथे, खालती जावं, सगळेजण उभे आहेत ते पडले डायरेक्ट खाली येतील.
जगा आपल्या उचलणार.
आम्ही आता नाक्यावरती पोहोचलोय जस्ट, म्हणजे आता दव्यातली हंडी फोडली आणि आता नाक्यावरती आलोय. तुम्हाला दाखवतो ना. तर मित्रांनो इथे पण थर लावायला सुरुवात झाली रचायला, तुम्हाला दिसत असेल. हे बघा अजून दोन हंड्या आहेत मित्रांनो, त्या फोडायच्या आणि मग आपण खेळला जायचं. खेळची पण व्हिडिओ तुम्हाला भेटेल.
एक दोन तीन चार.
एक दोन तीन चार, हा मित्रांनो पाच, पाचवा थर. आयुष्य गावात.
तर मित्रांनो ही नाक्यातली शेवटची हंडी आहे, तुम्हाला दिसत असेल. शेवटची हंडी फोडायची आणि मग घरी जायचं सगळ्यांनी. तर तुम्ही पण आणि मी पण. आजचा व्लॉग कसा वाटला मित्रांनो नक्कीच सांगा. सोबत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सोबत बेल आयकॉन सुद्धा ऑन करायला विसरू नका, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. असंच मोटिवेट करत राहा. बाय. शेवटच्या हंडी आता फोडतील, मग आम्ही सगळेजण जाऊ. टाटा, काळजी घ्या सगळ्यांनी तुम्ही.